सांगली शहरात घरफोडी करणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगारास अटक. चोरीचे सोने घेणारा सराफाला देखील एल सी बीच्या पथकाने बेड्या ठोकल्या. सांगली शहरातील S B I, Abhaynagar, Balajinagar, Holkar Chowk, Vishnughat, Sahara Chowk अशा विविध ठिकाणी बंद फ्लॅटमध्ये घरफोडी करणाऱ्या कुपवाड येथील सुनील नामदेव रुपनर वय बत्तीस याला एल सी बीच्या पथकाने अटक केली असून त्यासोबत चोरीच्या गुन्ह्यातील सोने विकत घेणारा सराफ सुशील संजय आपटे वय चोवीस, राहणार गारपीर चौक, सांगली याला देखील पोलिसांनी अटक केली आहे. सुनील रुपनर याने चोरी केलेले सांगली शहरातील पाच गुन्हे उघडकीस आणण्यात एल सी बीच्या पथकाला यश आले आहे. सर्वसामान्य माणसाचे सोने व रक्कम लुटणाऱ्या चोरट्यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्यामुळे नागरिकांनी याबाबत कौतुक केले आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी आपल्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार केले होते. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे चोरीच्या गुन्ह्याबाबत तपास करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील police head constable Biroba Narale यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी सुनील रुपनर हा सांगली रेल्वे स्टेशनच्या पूर्वेस असलेल्या हरिप्रिया अपार्टमेंटसमोरील रस्त्यावर थांबला असून त्याच्याकडे चोरीचे सोने असल्याची खात्रीशीर बातमी बिरोबा नरळे यांना मिळालेली होती. मिळालेल्या बातमीप्रमाणे सांगली रेल्वे स्टेशनच्या पूर्वेस असलेल्या हरिप्रिया अपार्टमेंटसमोरील रस्त्यावर निगराणी करीत असताना एक संशयित इसम थांबलेला दिसला. त्याचा मिळालेल्या बातमीप्रमाणे संशय आल्याने त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने प्राथमिक स्वरूपामध्ये उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्याला विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता सुनील रुपनर याने सांगली शहरातील S B I, Abhaynagar, Balajinagar, Holkar Chowk, Vishnughat, Sahara Chowk या ठिकाणी असलेल्या बंद फ्लॅटमध्ये घरफोडी करून चोरी केली असल्याचे कबूल केले असून सुनील रुपनर याच्याकडून पोलिसांनी सात लाख पन्नास हजार शंभर रुपये किमतीचे एकशे चौतीस ग्रॅम वजनाचे सोने, त्यात वेडण अंगठ्या, बांगड्या, बुगडी, रिंगा, टॉप्स, चैन, मणी मंगळसूत्र, बोरमाळ, कर्णफुले, झुबे असे वेगवेगळ्या प्रकारचे दागिने आहेत. दोन हजार रुपये किमतीची त्यात पाचशे रुपये दराच्या तीन व शंभर रुपये चलन पाच चलनी नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. शंभर रुपये किमतीचा काळ्या रंगाचा लोखंडी धातूचा हातोडा देखील पोलिसांनी जप्त केला आहे. सदर साहित्य त्या ठिकाणी मिळालेले असून त्यातील काही सोने त्याच्या ओळखीचे सुशील संजय आपटे, राहणार गारपीर चौक, सांगली यास विक्री करण्यासाठी दिले असून राहिलेले सदरचे दागिने असल्याचे स्पष्ट कबुली पोलिसांना दिले आहे. सुशील आपटे यास सुनील रुपनर हा रेकॉर्डवरील आरोपी असल्याचे तसेच तो चोरी करून सोने आणून देत असल्याचे माहीत असताना देखील ते स्वीकारले आहे. त्या सराफाला देखील तपासकामी ताब्यात घेण्यात आले आहे. सुनील नामदेव रुपनर हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर संजयनगर, विश्रामबाग आणि सांगली शहर पोलीस ठाण्यात या अगोदरच घरफोडी चोरीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती देखील पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, पोलीस उपनिरीक्षक Kumar Patil, police head constable Biroba Narale, Sandeep Gurav, Dariba Bandgar, Sandeep Nalawade, Udaysinh Mali, Sagar Lavate, Amar Narale, captain Gundwade यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.